असं मी वाचलं की काँग्रेस सोडले पण अजून कुठे काय पुढे करायचं भाजपात जायचं की नाही मी विचार केलेला नाही असं जर असेल तर मी पंतप्रधानांना तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आणि या चॅनेलच्या माध्यमातून सांगतो की जे तुम्ही बोलला होता की शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान करणारा हा माणूस आहे मग त्या अपमान करणाऱ्या माणसाला तुम्ही भाजपात घेऊन राज्यसभेत पाठवणार आहात का कारण तसं जर का केलं तर तुम्ही शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला असं आम्ही मानू मग पंतप्रधानांनी जे सांगितलंय की आम्ही शहीद शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला आहे तर मी पुन्हा जाहीर सांगतोय की भारतीय जनता पक्षाने अशोक चव्हाणांना घेऊन राज्यसभेत पाठवलं तर मोदीजी तुम्ही शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला आहे असं आम्ही मानू हे आज मी उघडपणा आम्ही बोलतोय या त्यांना भाजपामध्ये काय चालवलं काय तुम्ही हा जो काय कारभार चाललाय त्याला काही सरकार म्हणायचं अजूनही इतके वर्ष झाल्यानंतर जे निर्णय मी मुख्यमंत्री म्हणून घेतले होते गुंठेवारीचा निर्णय असेल समांतर जलवाहिनीचा असेल त्याच्यासाठी जे आता अंबादास तुम्ही सांगितलं कारण संभाजीनगरची महापालिका महानगरपालिका ही तेवढी सक्षम नव्हती आता सुद्धा नाही म्हणून त्यांच्या वाट्याचा जो काही हिस्सा आहे तो राज्य सरकारने घ्यायचा असा निर्णय मी मुख्यमंत्री म्हणून घेतला होता काय झालं त्याच कुठे गेले पैसे बर गेल्या सप्टेंबर मध्ये इकडे जी एक मंत्रिमंडळाची बैठक घेतली घेतली होती ना आणि किती हजार कोटी मराठवाड्यासाठी खर्च करण्यास सांगितलेलं पंचेचाळीस हजार कोटी रुपये मग काढा श्वेतपत्रिका काढा सप्टेंबर झाला ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी आला पंचेचाळीस हजार कोटी रुपयांपैकी महाराष्ट्रातील महत्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा